बाळा, आज शांतपणे हा संदेश ऐक. तुझ्या आयुष्यात जे नाही ते सुद्धा दिवाळीच्या आत तुला मिळणार आहे. तुझी दिवाळी उत्साहाची, आनंदाची, ऐश्वर्याची, सुखाची आणि समृद्धीची जाणार आहे. तुझ्या घरात, तुझ्या कुटुंबात सुख, समृद्धी, ऐश्वर सर्व काही येणार आहे. तुझ्या नशिबात सोन्याहून पिवळे असे दिवस येणार आहे. अरे, सोनं हे माणूसच बनवतं आणि सोनं हे माणूसच घडवतं. तुला तर मी घडवलेलं आहे, तर तू भीतोस कशाला? मी तुझ्या पाठीशी आहे. तुला फक्त ह्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे. ज्या गोष्टी तू केल्या तर तुझं सर्व काही चांगलं होणार आहे. आणि तू हे नियम जर पाळले नाहीस तर तू विचारसुद्धा कुठल्या गोष्टींचा करू नकोस, कारण की तू चांगला विचार करशील तर त्याला तुला आयुष्याची साथ मिळेल, नशिबाची साथ मिळेल आणि तुझं चांगलंच होईल. तर लक्षपूर्वक संपूर्ण माझं जे संदेश आहे तो संपूर्ण ऐक आणि तसाच वागण्याचा प्रयत्न कर. बाळा, जे आपल्या हिशोबात बसत नाही त्याचा जास्त विचार करत बसायचा नाही, कारण की विश्वासात घेतलेल्या माणसांना आपण साथ देत राहतो आणि आपल्यालाच ते वाईट नजरेने बघून आपला विश्वासघात करत असतात. बाळा, दिखाव्यावरून समजतो की तू आतून कसा आहेस. मी तुला ओळखतो. जो परमेश्वर ओळखतो तोच खरा भक्त असतो. म्हणून परमेश्वर हा आपला मित्र असतो, आपला सखा असतो. त्याच्यावर विश्वास ठेव. इतरांवर विश्वास ठेवण्यापेक्षा तुझी वागणूक चांगली घडव आणि बघ तुला कशी नशिबाची साथ मिळते. बाळा, स्वार्थ हा खूप विचित्र प्रकार आहे. तो जर आपल्यामध्ये गजबजला, आपल्यामध्ये राहिला तर तो खूप आपल्याला पुढे नेऊन खूप अडथळे आणतो. म्हणून स्वार्थ सोडून आपण मनाने आणि ध्येयाने स्वच्छ असं निर्मळ मनाने आपण देवाची सेवा करत राहावी. इतरांचा बघून किंवा इतरांना सांगून आपण जे वागतो ते आपल्याला एक दिवशी खूप खूप वाईट असा प्रसंग घडवून आणतो. म्हणून कोणाचं वाईट चिंतायचं नाही, द्वेष कोणाचा करायचा नाही. अरे माझ्या लाडक्या बाळा, स्वार्थामध्ये मध्ये जो अडकला तो सत्य, मैत्री, तत्व, माणुसकी सगळं काही विसरून जातो. म्हणून स्वार्थ सोडून वागण्याचा प्रयत्न कर. मी सदैव तुला बघत असतो, कारण की तुझा स्वार्थ हा तुला धोकेदायक ठरेल याची जाणीव मला असते. म्हणून मी सदैव तुझ्या सोबत असतो आणि तुला स्वार्थाच्या पलीकडे नेण्याचा प्रयत्न करत असतो. तुला ठाऊक आहे का, सर्वात भाग्यवान व्यक्ती म्हणजे ज्याच्याकडे भूक आहे, ज्याच्याकडे मान सन्मान आहे आणि ज्याच्याकडे आपले आईवडील हीच आपली धनदौलत आहे. असं जर वागत राहशील तर तुला कोणाही पुढे हात जोडावे लागणार नाही आणि हा मानसन्मान मिळवायची गरज कोणाकडे तुला पडणार नाही. तुला धनसंपत्ती कमवायला कुठे जावं लागणार नाही. तू तुझे कर्म करत राहा, तुला आपोआप सगळ्या वस्तू मिळतील. अरे ह्या वस्तू क्षणिक जरी असल्या तरी त्या खूप आपल्या आयुष्याची शिदोरी बनू शकतात. कारण तू जर आयुष्याची शिदोरी म्हणजे तुझ्या आईवडिलांना जपत असशील, तुझ्या कुटुंबाला जपत असशील, तर तुझी शिदोरी तुझ्यासोबत कायम अशीच ती वाढत राहील आणि तुझ्याजवळ धन दौलत ऐश्वर संपत्ती तीसुद्धा मौल्यवान वस्तू, तिला खूप मान असतो, तीसुद्धा वाढत राहील. तुझ्याकडे जे नाही ते सुद्धा तुला मिळत राहील. अरे वेड्या, तू कोणाचा द्वेष केला तर हे सगळं काही तुझ्याकडून परमेश्वर हिसकून घेतो. कारण परमेश्वरच देणारा असतो आणि तो आपले कर्म बघूनच आपल्याला देत असतो. म्हणून परमेश्वरापेक्षा मोठा गुरु नाही आणि परमेश्वर सोबत असला तर आपण सुखी, समृद्धी आणि आनंदी राहतो. बाळा, मोह इतका वाईट असतो की ते सोन्यासारख्या माणसांना गमवतात आणि हिरा इतका सुंदर असतो की तो आपल्यासोबत जर ठेवला तर त्याचा प्रकाश असा उदंड पडत असतो. म्हणून तू हिऱ्यासारखा हो, सोन्यासारखा झिजण्यापेक्षा तू हिरा हो, कारण की तू सदैव चमकत राहशील. आणि मोह ही अशी एक गोष्ट आहे की ती आवरल्या आवरल्या जात नाही. म्हणून मोहात पडू नको आणि आपल्या प्रपंचाकडे सुद्धा दुर्लक्ष करू नकोस. प्रपंचसुद्धा कर आणि आयुष्यात सेवासुद्धा कर. मी सदैव तुझ्या पाठीशी राहील. दिवाळीपर्यंत तुझ्या घरात सुख समृद्धी राहील, ऐश्वर येईल, तुझ्या घरात सगळं काही व्यवस्थित होईल. कारण हा माझा आशीर्वाद आहे आणि हा आशीर्वाद मी माझ्या लाडक्या भक्तांना देत असतो. मी बघत असतो माझी भक्ती करणारे किती आहेत आणि नास्तिक भक्ती करणारे किती आहेत. जे मनापासून माझी भक्ती करतात, जे मनापासून माझे संदेश ऐकतात, त्यांच्या सदैव मी पाठीशी असतो आणि सदैव मी त्यांचं रक्षण करतो. म्हणून उतू नको, मातू नको आणि माझी सेवा कधी सोडू नको. मी सदैव तुझ्या पाठीशी राहील. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी राहील. शुभम भवतु.